मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत पुण्याजवळच्या पौडजवळ. पौडपासून एक साधारण दोन ते तीन किलोमीटर अंतरावर डावीकडे आंदेशे म्हणून गावाकडे एक फाटा जातो. ह्या आंदेशे गावातच रेड रूफ नावाच्या व्हिलामध्ये आज आपण आलेलो आहोत. तुम्ही बघत असाल तर आजूबाजूला पूर्ण डोंगर, गर्द झाडी आणि अतिशय असं हे मनमोहक दृश्य तुम्ही दिस बघताय. हा डोंगर आणि अगदी डोंगराच्या पायथ्याशीच हा रेड रूफ व्हिला आहे. या रेड रूफ व्हिलाचं एक वैशिष्ट्य म्हणजे हा पूर्ण एक three B H K villa आहे. याचा प्रिमायसेस पण खूप मोठा आहे आणि अतिशय रिझनेबल अशा रेटमध्ये हा व्हिला रेंटवर तुम्हाला उपलब्ध आहे. फॅमिली करता, गेट टुगेदर करता, बॅचलर्स पार्टी करता अतिशय छान असं हे डेस्टिनेशन आहे. आणि तुम्ही बघत असाल याचं लोकेशन एकदम डोंगराच्या पायथ्याशी आहे. खाली तुम्हाला झोपाळा दिसतोय. एक लहान मुलांच्या स्विमिंग टँकचं काम चालू आहे इथे. नंतर तिकडे तुम्ही बघताय किड्स प्ले एरिया आहे. बाकी आजूबाजूनी झाडं आहेत आणि हा तो विला जो तुम्हाला दिसतो आहे, हा त्याला वरती जायचा रस्ता. अजून बरीच काही वैशिष्ट्य आहेत या विल्याची, तुम्हाला दाखवतो. हा झोपाळा आहे, खूप छान असं. एकतर पावसाळी वातावरण आहे. ॲक्च्युली तिन्ही सीझनमध्ये हा विला खूपच म्हणजे तुम्ही येऊ शकता. मोकळ्या ठिकाणी आहे, छान असं वारं, पाऊस, थंडी.
कॉन्शियस होने का प्रॉब्लेम होतो.
मी तुम्हाला आधी बाहेरनं सगळी प्रॉपर्टी दाखवतो.
काहीतरी समोर बोलायला पाहिजे, की त्यांच्याशी गप्पा मारायच्या.
हे बघा, हे एक त्यांनी मचाण टाईप एक वरती असं बांधलेलं आहे. आपण मचाणावरच जाऊ पहिले. बघा आजूबाजूला हे असं मचाण आहे. तुम्ही बघत असाल तर आठ ते दहा माणसं इथे आरामसे बसू शकतात. चहा, स्नॅक्स, पार्टीवाल्या लोकांकरता खास इथे सोय होऊ शकते. असं मस्त उंच मचाणावर बसून समोरच्या निसर्ग सौंदर्याचा तुम्हाला आस्वाद घेता येतो. तुम्ही बघत असाल चारही बाजूनी डोंगर आहेत आणि अतिशय शांत असं हे ठिकाण, गर्दीपासून लांब असं हे दृश्य तुम्ही बघताय. मचाणाच्या मागे किंवा या प्रॉपर्टीच्या मागे पूर्ण डोंगरच आहे. काल रात्री खूप काजवे पण होते इथे. त्या काजव्याचं काही शूटिंग करता आलं नाही, पण इतका लखलखाट झाला होता, खूप छान वाटलं काल पण. तर हे आता आपण मचाण पाहिलं. आता आपण मी तुम्हाला अजून दाखवतो. ही प्रॉपर्टीमधली एंट्री आहे. इथे रूम्स आहेत. ही पहिली रूम आहे. हा वरांडा तुम्हाला दिसतोय आणि ह्या याच्या आत दोन रूम्स आहेत, त्या मी तुम्हाला नंतर दाखवतोच. डायनिंग एरिया जो आहे तो इथे खाली आहे, आपण बघत आहे. या डायनिंग एरियाचं पण लोकेशन एकदम भारी आहे. जेवणाचा आस्वाद घेत तुम्ही निसर्ग सौंदर्याचा पण आस्वाद घेऊ शकता. हे त्यांचं किचन आहे. जेवण पण अतिशय छान, अतिशय उत्तम जेवण. तुम्ही म्हणाल तसं ते बनवून देतात. फक्त तुम्हाला आदल्या दिवशी त्यांना सांगावं लागतं साधारण तुम्ही काय हवंय तुम्हाला, कारण इथून बाजारपेठ म्हणा किंवा गाव म्हणा हे साधारण आठ किलोमीटरवर आहे. बाकी आजूबाजूला काहीच नाही आहे.
आणि हे एक दुसरं मचाण आहे. मचाण म्हणण्यापेक्षा नॅचरल रेन डान्स करता ही खास जागा आहे. रात्री हे दिवे लागतात आणि खूप छान दिसतं दृश्य आहे. त्याचे फोटो काढले ते तुम्हाला शेअर होतीलच. पण ही रेन डान्सची खास जागा इथून पण तुम्ही बघू शकता. हे बघा, ही प्रॉपर्टी, प्रॉपर्टीच्या वर बाजूलाच मागणं डोंगर आहे आणि खूप छान. म्हणजे अजून बरीच जागा यांची मोकळी आहे. पुढे मागे यांच्या अजून काही डेव्हलपमेंट्स आहेत याच्यात, पण खूप छान आणि सर्व सोयींयुक्त हा थ्री बी एच के व्हिला आहे. म्हणजे इथं तुम्हाला टॉवेल, टूथपेस्ट या सगळ्या बेसिक गोष्टी आहेत ह्या मिळतात. काही ठिकाणी टॉवेल आपापले न्यावे लागतात किंवा साबण, टूथपेस्ट या सगळ्या गोष्टी इथे अवेलेबल आहेत. आणि तुम्हाला या व्यतिरिक्त काही हवं असेल तर तुम्ही त्यांना आदल्या दिवशी सांगू शकता, ते तुमच्याकरता घेऊन येऊ शकतात, which is chargeable. आता मी तुम्हाला रूम्स दाखवतो.